काल अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबत एक महत्त्वाचा जी आर शासन परिपत्रक क्रमांक वशीय वजा एक हजार एकशे पंचवीस प्र क्र पूर्णांक एकोणचाळीस शतांश विच वजा एक जारी केला आहे. या जी आरनुसार शासनाने सोशल मीडिया वापरासाठी काही मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. या जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा वापर माहितीची देवाणघेवाण, समन्वय, संवाद आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर होतो. यामध्ये Facebook, LinkedIn, Twitter, X, Instagram, YouTube, WhatsApp, Telegram, wikis आणि डिस्कशन फोरम्स यांसारख्या माध्यमांचा समावेश आहे. मात्र सोशल मीडियाच्या सहज उपलब्धतेमुळे आणि माहिती क्षणात अनेकांपर्यंत पोहोचवण्याच्या क्षमतेमुळे काही धोकेही निर्माण झाले आहेत. यात गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी किंवा भ्रामक माहिती पसरवणे आणि शासकीय धोरणांबाबत किंवा राजकीय घटना, व्यक्तींबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदवणे यांसारख्या अनुचित वापराचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीसाठी असलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीचे सोशल मीडिया वापरासंदर्भातही उल्लंघन होऊ नये यासाठी हा जी आर काढण्यात आला आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर शिस्तभंगविषयक कारवाई होऊ शकते, असेही यात स्पष्ट केले आहे. मार्गदर्शक सूचना कोणाकोणाला लागू आहेत? या मार्गदर्शक सूचना महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह प्रतिनियुक्तीवर असलेल्या आणि करार पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही लागू असतील. या जी आरबद्दल तुमचा किंवा तुम्हाला यातील कोणत्या सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा समाज माध्यम वापर माहितीची देवाणघेवाण, समन्वय, संवाद साधण्यासाठी आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. सोशल मीडिया ही एक व्यापक संकल्पना असून त्यात विविध माध्यमांचा समावेश होतो. सोशल नेटवर्किंग साइट्स जसे की फेसबुक, लिंक्डइन, मायक्रोब्लॉगिंग साइट्स जसे की Twitter, X, video sharing platforms जसे की Instagram, YouTube, instant messaging apps जसे की व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि कोलॅबोरेटिव्ह टूल्स जसे की विकीज, डिस्कशन फोरम्स इत्यादी. या माध्यमांचा वापर सोपा आणि जलद असल्यामुळे माहिती जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात क्षणात पाठवता येते आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचता येते. मात्र यामुळे काही धोकेही निर्माण झाले आहेत. यामध्ये गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी किंवा भ्रामक माहिती पसरवणे, जाणून बुजून किंवा चुकून पसरवलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणांबाबत किंवा कोणत्याही राजकीय घटना, व्यक्तींबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदवणे, अशा प्रकारे सोशल मीडियाचा अनुचित वापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी तयार करण्यात आले आहेत. हे नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंगविषयक कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत.
शासन परिपत्रक सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शक सूचना. एक. प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी बाद कर्मचाऱ्यांना लागू राहतील. अ. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी, यात प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने आणि बाह्यस्त्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ब. स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी, यातही प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने आणि बाह्यस्त्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. दोन. राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. तीन. शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. चार. शासकीय कर्मचाऱ्याने त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते अकाउंट हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. पाच. केंद्रभार राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप इत्यादींचा वापर करू नये. सहा. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. सात. कार्यालयांतर्गत कामकाजाबाबत समन्वय बाय संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्रॅम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. आठ. शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी. शासन परिपत्रक सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शक सूचना पुढे चालू. नऊ. अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. दहा. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. अकरा. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानीकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. बारा. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्वमंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. तेरा. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. चौदा. ज्या कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल त्यांचेवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल. हे परिपत्रक शासनाच्या महाराष्ट्र डॉट जीओ डॉट I एनची link या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य सात दोन आठ एक आठ एक एक चार आठ सात पाच शून्य सात असा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुम्ही.
मी माझ्या सर्व मित्रांना विनंती करतो की जर तुम्ही सोशल मीडियावर सक्रिय असाल, मग ते इंस्टाग्राम असो, ट्विटर, व्हॉट्सॲप, यूट्यूब किंवा टेलिग्राम असो, मायनस आणि तुम्ही शासकीय कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी असाल तर तुम्हाला नुकतेच जाहीर झालेले नियम पाळावेच लागतील. महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन जी आर शासन परिपत्रक जारी केला आहे. या जी आरनुसार सोशल मीडिया वापरताना काही महत्त्वाचे नियम पाळणे बंधनकारक आहे. जर या नियमांचे उल्लंघन झाले तर तुम्हाला कायद्यानुसार शिक्षा होऊ शकते, अगदी जेलमध्ये जावे लागू शकते किंवा तुमची नोकरीही धोक्यात येऊ शकते. म्हणून मित्रांनो, सोशल मीडियावर काम करत असताना, आपले वैयक्तिक मत व्यक्त करताना किंवा राजकारणी लोकांबद्दल किंवा शासकीय कर्मचाऱ्यांबद्दल बोलताना या नवीन नियमांचे पालन करा. शासनाने लागू केलेला हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊ नका. मी तुमच्यापर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. ज्यांना जाणवती नानाला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप करू नका. तुमचे मित्र, नातेवाईक किंवा तुमच्या ओळखीचे कोणीही असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा जी आर अजूनही काही लोकांपर्यंत पोहोचला नसेल आणि हा व्हिडिओ पाहून ते सावध होतील. पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.